पुरावा हाय ते बघ ना प्रेस मध्ये अरे ही तुमची तुमची हीच मस्ती आहे ना ही दादागिरीच उतरायची हेच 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 हीच मस्ती आहे तुम्हाला तू काय अरे तू तू माझ चमड काढायला तुझ्या यासारखे लय लय जाल मला यायचे तू यासारखे आतापर्यंत अरे तुझ्या आईला मला शिवेदात येतात पण तुझ्या आईची काही दोष नाही तू कळलं का कळलं खल्लास केलं कोणाला खल्लास केलं रे कोणाला खल्लास केलं कुणाला कुणाला खल्लास केलं सांग ना अरे तू जर मुकादम तू जातो खासदार मुकादम उचलून आणतो तर कुणाला खल्लास केलं त्याला उचलून नसतांग तुझ्या मुकादमाने हा अरे कुणाला मारून टाकले कुणाला नाव सांग ना कुणाला मारून टाकले आम्ही त्याच्या विरोधात मी बोलतो ना जसं तू उलटा टाकून मार मारलेत ना तसे त्याच्या कुटुंबाचे आण ना ना पुरावा ना पुरावा हे जे माज आहे ना तुमचा माज तुमचा माजच उतरायचा माजलेत तुम्ही साले सगळे का अरे काय अरे आ तू कशाला फोन केला मला तू फोन कशाला केला मला तू येऊन येऊन भेट ना मला अरे शिव्या काय देतो ना मारता सारख्या अरे तू ये ना येऊन भेट मला कुठे येतो तू सांग अरे कुठे येतो तू सांग निर्वज इथंच आहे तू सांग कुठे यायचं तर मी मुंबईतच आहे सांग तुला कुठे यायचं तर तू सांग कुठे यायचं तर अरे आर बिनबुडाचे आरोप तर तुझ्या मिरची कशाला लागली एवढी हा लोक मारता झाल्या हो एवढी ही मस्ती आली काय तुम्हाला सत्यच्या बाळावर हा तुझी तुमची मस्ती उतरल झाल्या बघतो तुम्हाला थांब